त्यांनी पंतप्रधान मोदी यांचा उल्लेख हा एकेरी केला. अत्यंत वाईट भाषेमध्ये अवमानकारक पद्धतीने राहुल गांधी यांनी मोदी यांचा उल्लेख केला. त्यामुळे देशाचा सर्वोच्च एक संविधानिक पद आहे पंतप्रधान, त्या पदावरती बसलेल्या व्यक्तीला, त्या पदावर बसलेल्या व्यक्तीबाबत पराभवाच्या भीतीने कशा पद्धतीने एखादी व्यक्ती भाषा व्यक्त करू शकते याचं प्रत्यंतर राहुल गांधींनी आपल्या वक्तव्यातून दिलंय. अशा असभ्य आणि उर्मटपणाची भाषा करणाऱ्या राहुल गांधींना देशातील जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, काँग्रेसला पुन्हा एकदा भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आज या निमित्ताने आहे. राहुल गांधींचं हे वक्तव्य खरं म्हणजे राहुल गांधींचं पहिलं वक्तव्य नाही आहे. पंतप्रधानांचा एकेरी उल्लेख यापूर्वी राहुल गांधींनी पंतप्रधानांबद्दल वापरलेली भाषा ही अत्यंत वाईट स्वरूपाची होती, पण यावेळचा त्यांचं एकेरी भाषा हे त्यांचं वैफल्य दर्शवत आहे, त्यांचं अपरिपक्वता दर्शवतीये. रालोआला भारतीय जनता पार्टीला 370 पेक्षा अधिक आणि 400 जागा NDAला मिळण्याची शक्यता आता दिसून येते. त्यामुळे या NDAला मिळणाऱ्या यशामुळे समोर पराभव दिसत असल्याने राहुल गांधींना वैफल्य येणं स्वाभाविक आहे. सुसंस्कृतपणा त्यांच्याकडे कधीच नव्हता, पण आता अभ्यासाचाही अभाव दिसतोय, संकेताचाही अभाव दिसतोय राहुल गांधींमध्ये. त्यामुळे एक तिकडे सुरक्षित मतदारसंघ नाही, मुद्दे नाहीत. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याची जाहीरपणे चिरफाड करत मोदींचा खरा चेहरा समोर आणला, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेले राहुल गांधी या पद्धतीची भाषा वापरत आहेत. काँग्रेस असो अथवा ईडी असो, या दोघांकडे विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलायला नाही, सरकारच्या कामाबद्दल काही मुद्दे मांडता येत नाही आणि मग अशा वेळी पंतप्रधानाबद्दल असभ्य बेताल एकेरी वक्तव्य करणं हे राहुल गांधींसमोर जे करतायत राहुल गांधी, त्यामुळे देशातील जनताच त्यांना त्याचा हिशोब दाखवल्याशिवाय राहणार नाही. पराभव समोर दिसत असल्यामुळे, पायाखालची वाळू खाली घसरत असल्यामुळे काँग्रेस मुक्त भारताचा संकल्प जो खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने केला होता त्याला हातभार लावण्याचं कामच राहुल गांधी स्वतः करतायत. Maharashtra तलं खरं म्हणजे Maharashtra तले जे नेते आहेत त्यांनी खरं तर उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, Maharashtra त येऊन त्यांनी यापूर्वी सावरकरांचा अपमान केला, त्यावेळी पण ही गप्प बसली. आता पंतप्रधानांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल अशी अत्यंत वाईट भाषेतली टीका करणं या दोन्ही नेत्यांना मान्य आहे का, याबद्दलही या दोन्ही नेत्यांनी स्पष्ट केलं पाहिजे अशी आमची मागणी.
काय प्रश्न सूरज?
मला असं वाटतं आजच जागा सुरुवात झाली आहे आणि आज बाकी ठिकाणी तुम्ही सगळीकडे बघताय, पहिल्या सगळ्या दोन्ही टप्प्यामध्ये जे अर्ज भरणं, प्रचार करणं अशामध्ये तिन्ही पक्षांचे नेते व्यस्त होते.
जागेवरती होईल.
मला असं वाटतं की आता या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत, तर मला असं वाटतं नक्की खात्री आहे की 2-3 दिवसामध्ये सर्व गोष्टी पूर्ण होतील जागा.
मात्र विरोधक असं म्हणतात की महायुतीकडे उमेदवारच अजून ठरले नाही, त्यांच्यामध्येच खूप गोंधळ आहे, त्यामुळे या सर्व गोष्टींना वेळ लागतोय.
मला असं वाटत नाही, म्हणजे विरोधकां खरं म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसारखं आमचं नाही आहे. काँग्रेसची अवस्था इतकी वाईट आहे त्या महाआघाडीमध्ये की शिवसेनेने परस्पर सांगलीचा उमेदवार जाहीर करून टाकला, तिथे काँग्रेसचे लोक काम करत नाही आहेत. इकडे भिवंडीमध्ये राष्ट्रवादीने परस्पर उमेदवार जाहीर करून टाकला, तिकडे काँग्रेसची तिथेही कामं करत नाही, त्यांना कोणी विचारत नाही. अशी इतकी दयनीय अवस्था, कोणी एकमेकाला विचारत नाही, कोणी परस्पर आपले आपले उमेदवार घोषित करत आहे, असा जो एक सावळा गोंधळ महाआघाडीमध्ये दिसतोय तो गोंधळ युतीमध्ये दिसत नाही. एक दिलाने काम करतायत, एक मताने काम करतायत, जोरात काम करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही आता करतो.
नाशिक आणि पालघरचा अजूनही उमेदवार ठरले नाही.
मला असं वाटतं मी त्याचं कारणच असं आहे की तिन्ही पक्षाचे नेते आता प्रचारात व्यस्त असल्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये सगळे आपापल्या ठिकाणी दौरे करत होते. आत्ता हे शेवट टप्प्यातले जे काही जागा राहिल्या त्याच्याबद्दल चर्चा होऊन जागाचा निर्णय होऊन जाईल.
आज दुसऱ्या.
ठीक आहे, मात्र मान्य आहे की आज पहिल्यांदा सुरुवात होते, पहिला दिवस आहे अर्ज भरायला, मात्र जागा वाटपाचं सूत्र तरी ठरलं आहे का महायुतीचं की कोणाला कोणती जागा निवडेल?
असं आहे तुम्हाला आठवत असेल की म्हणजे मला तुम्ही आपण सगळेच एका ह्याच्यातले आहोत की अनेक मागच्या निवडणूक आपण पाहिल्या की अनेक वेळा मतदानात मतं अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक वेळा उमेदवार जाहीर व्हायचा का त्या दिवशी अर्ज भरला जायचा.
यावेळी उलट आधीच सगळे उमेदवार भाजपचे तर अधिक महिनाभर आधी सगळ्यात यादी आहे, निवडणुका जाहीर व्हायच्या दरम्यान यादी ती आली. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की अजून उमेदवार जाहीर का झाले नाहीत, जागा वाटप का झालेलं नाही, असा प्रश्न आज वाटू शकतो. पण मॅक्झिमम काम 90-95% काम ऑलरेडी झालेलं आहे. अगदी किरकोळ काम जे राहिलं आहे, जे जागा वाटपाचं, शिल्लक जागा कधी 5-6 जागा शिल्लक आहे, त्याचा निर्णय 1-2 दिवसात होऊन जाईल.
सर, महाविकास आघाडीचा उमेदवार देऊन तब्बल 32 दिवस झालेत, महिना ओलांडून गेलाय, नाशिकच्या जागेचा तिढा सुटत नाहीये. भुजबळांनी तर महायुतीतल्या एका तुमच्या प्रमुख नेत्याने तर माघार घेतली, प्रचाराला वेळ कमी मिळणार आहे हे देखील त्यांनी नमूद केलं, तरी देखील हा तिढा सुटव.
असं आहे की आमच्याकडे नाही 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 असं आहे की तिन्ही पक्षाचा उमेदवार ठरलेला आहे. ज्या जागांचा उल्लेख तुम्ही करताय त्या तिन्ही पक्षांच्या ठिकाणचे उमेदवार ठरलेले आहेत आणि ते उमेदवार आहेत नरेंद्र मोदीजी. ऑलरेडी भारतीय जनता पार्टीची संघटना संघटनात्मक तिथे ऑलरेडी कामाला लागली. तिथे म्हणजे सर्व सर्व ठिकाणी की आम्ही त्या ठिकाणी काम करतो. उमेदवार कुठल्याही पक्षाचा येवो, तो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असल्याप्रमाणे काम करणार. तो भलेही शिवसेनेत असेल, तो भलेही राष्ट्रवादीत असेल, पण भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी आपला उमेदवार म्हणून काम करणार. या भूमिकेतनं ऑलरेडी भारतीय जनता पार्टी संघटन तिथे काम करत आहे. त्यामुळे ही अडचण प्रचार कमी वेळ मिळाला अशी अडचण होणार.
एकनाथ शिंदेंना फडणवीस अटक करणार होते म्हणून ते पळून गेले असं स्फोट जो आहे तो संजय राऊतांनी केला.
परंतु संजय राऊतांना किती गांभीर्याने घ्यायचा एकदा विचार आपण सगळ्यांनीच खरंच केला पाहिजे. कारण रोज सकाळी उठून काहीतरी एक विचित्र बडबड करायची त्यांची नेहमीची सवय ती आहे. त्या बडबडीला किती गांभीर्याने घ्यायचं एकदा विचार करण्याची खरंच गरज आहे.
त्यालाच धरून शरद पवार असं म्हणतायत की महायुतीसोबत म्हणजे भाजपसोबत जे गेलेत मंत्री किंवा नेते, आमदार लोक गेलेत, त्यांची फाईल आज टेबलावरती असेल, उद्या कपाटात असेल, पण नंतर भविष्यात ती परत बाहेर काढली जाऊ शकते, म्हणजे परत त्यांना ईडीच्या फेऱ्यात अडकवलं जाऊ शकतं.
मला असं वाटतं की आत्ता विरोधक जे आहेत, म्हणजे पवार साहेब आहेत किंवा उद्धव ठाकरेंची सगळ्यांची भाषणं बघितली तर ती वैफल्यग्रस्त भाषणं आहेत. ते आणखीन जे जुने राजकीय विरोधक आहेत त्यांच्या घरी ते गेले. त्यामुळे ज्या पद्धतीने पराभव समोर दिसतोय त्यातनं आलेली विधानं आहेत, त्यांना काही फार किती गंभीर घ्यायचा विचार करा.
महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई म्हटल्यात की नवऱ्याला सतत कानात सांगा, खा मटण आणि दाबा कमळाचं मटण, या विधानाकडे कसं पाहता?
परत राजकीय पक्ष प्रचारात त्या बोलल्या त्या सगळ्या त्यामध्ये राजकीय याच्यामध्ये कमळाचं बटन दाबा, आवाहन करणं यात गैर काहीच नाही.
उत्तर मध्य मुंबईमधून स्टँडिंग खासदार पूनम महाजन असताना देखील त्यांचं नाव डिक्लेअर न करणं याच्या मागे काय? का आशिष शेलारांसाठी थांबवले की काय?
नाही, मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचं पार्लमेंटरी बोर्ड उमेदवारी कोणाला द्यायची आणि कोणाला द्यायची नाही याचा निर्णय भारतीय जनता पार्टीचं सर्वोच्च मंडळ आहे. पार्लमेंटरी बोर्ड ते करतं, ते बोर्ड आपला निर्णय घेतं आणि जाहीर करतं.
उद्धव ठाकरे यांनी जाहीरनामा प्रकाशित केला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटतं जाहीरनामा त्यांना त्यांना ते तर किती काल त्यांची प्रेस कॉन्फरन्स बघत होतो, ते तरी गांभीर्य होतं का? एक साधा संकेत असतो की कुठलाही जाहीरनामा वचननामा उभारून तो प्रकाश करण्यात असतो, पण ते उभारण्याचे कष्टसुद्धा त्यांनी घेतले नाही, त्यांच्या हातातनं ते अंक गळून पडले. ज्या जाहीरनाम्याबद्दल ते स्वतःच इतके गंभीर नाही आहेत त्याच्याबद्दल बाकीच्यांनी गंभीर व्हावं अशी अपेक्षा का ठेवावी तुम्ही?
केशव जी, हिंदी में जानना चाहते हैं.
है सामने कांग्रेस और ये सारे पार्टीज सामने हार दिख रही है. इसके बाद राहुल गांधी फ्रस्ट्रेशन में बहुत कुछ बोल रहे हैं. जिस प्रकार से भाषा उन्होंने कल माननीय पंतप्रधान मोदी जी के खिलाफ यूज़ की, मुझे लगता है कि कांग्रेस मुक्त भारत जो भाजपा ने कहा था, वो सच करने की तैयारी खुद राहुल गांधी जी ने की है, क्योंकि मोदी जी के खिलाफ इस प्रकार की भाषा, जिस भाषा का प्रयोग राहुल गांधी जी ने किया है, वो Maharashtra की जनता एक्सेप्ट नहीं करेगी.